shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे सतरा फेब्रुवारी, वार सोमवार आणि आज आलेले आहेत औदुंबर पंचमी. तर औदुंबर पंचमीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज माघ कृष्ण पंचमी या तिथीला औदुंबर पंचमी असे म्हणतात. भगवान श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी शैल्यगमन केल्यानंतर श्री नृसिंहवाडीच्या पुजाऱ्यांना पुन्हा प्रत्यक्ष दर्शन देऊन पाच दिवस त्यांच्याकडून सेवा स्वीकारली होती आणि आजच्या पावन तिथीला श्री स्वामी समर्थ महाराज अदृश्य झाले आणि म्हणून वाडीला श्री गुरुप्रतिपदेपासून ते औदुंबर पंचमीपर्यंत जागरणाचा महोत्सव होत असतो. आजच्या दिवशी श्री नृसिंह सरस्वती महाराजांच्या पादुकांची मध्यरात्री महापूजा होते. रात्रभर विविध कार्यक्रमांची सेवा केली जाते आणि पहाटे श्रींचा पालखी सोहळा होत असतो. पंचमीच्या रात्री जागरण झाल्यावर पहाटे दत्त गोपाळकाला संपन्न होऊन हा जागरणाचा महोत्सव समाप्त होतो. वाडीमध्ये हा महोत्सव मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने साजरा होत असतो. भगवान श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज म्हणजेच दत्तगुरू आणि दत्तगुरू म्हणजेच आपले श्री स्वामी समर्थ महाराज हे एकच आहे. यामुळे या दिवशी आपल्याला स्वामींची, दत्तगुरूंची सेवा जी आहे तर ती अवश्य करायची आहे. धार्मिक दृष्टीने हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो. त्यामुळे या दिवशी काही महत्त्वाचे उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज औदुंबर पंचमीच्या दिवशी तुम्हाला काहीच करणे जमले नसेल, कोणतीही सेवा करणं शक्य झालं नसेल तर फक्त संध्याकाळी इथे लावा असा एक दिवा. हा दिवा लावल्याने साक्षात दत्तगुरू हे तुमच्यावरती प्रसन्न होतील. कुटुंबावर कधीच वाईट संकट हे येणार नाहीत. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर असा हा दिवा कुठे लावायचा आहे, कोणत्या वेळेत लावायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी सहा वाजल्यापासून ते साडेनऊ वाजेपर्यंत हा एक दिवा आपल्याला एका ठिकाणी लावायचा आहे. आपल्या vastushasra मध्ये दिव्याला ज्ञानाचे आणि प्रकाशाचे प्रतीक मानले जाते.
दिव्याला सकारात्मक ऊर्जा प्रदान करणारा आणि आयुष्यातील गरिबी दूर करणारा मानला जातो. अज्ञानाचा अंधार नाहीसा करण्यासाठी दिवा हा लावला जातो. दिव्यामुळे जीवनात ज्ञानाचा प्रकाश येत असतो. आज हा दिवा आपण लावल्याने घरात सुखसमृद्धी येते, तसेच घरामध्ये लक्ष्मी देवी कायम स्थिर राहते. हा दिवा लावल्याने सर्व प्रकारच्या मनोकामना देखील पूर्ण होतात. जर तुमच्या आयुष्यामध्ये काही अडचणी, अडथळे, संकट असेल आणि या सर्व समस्या तुम्हाला दूर करायच्या असेल तर आज संध्याकाळी हा दिवा तुम्ही नक्की लावा. हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा शंभर टक्के प्रभावी उपाय आहे. आज जर तुम्ही हा उपाय जर केला तर शंभर टक्के याचं फळ तुम्हाला प्राप्त होईल. तसेच तुमच्या मनात एखादी इच्छा आहे, कष्ट प्रयत्न करून तुमची इच्छा पूर्ण होत नाही, तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला नशिबाची साथ मिळत नसेल तर तुम्ही हा उपाय केल्याने तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. मग इच्छा ही नोकरी प्राप्तीची असेल, धनप्राप्तीची इच्छा असेल, मुलांची प्रगती होण्याबद्दल असेल, तर ज्या काही तुमच्या चांगल्या इच्छा आहेत तर त्या पूर्ण होण्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. तसेच हा दिवा संध्याकाळी लावल्याने आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकट, विघ्न हे येणार नाहीत. उपाय करण्यासाठी तुम्हाला थोडंसं गव्हाचं कणिक मळायचं आहे. कणिक मळताना त्यामध्ये तुम्हाला चमचाभर हळद टाकायची आहे. पिवळसर कलर येईल असा हा कणकेचा एक दिवा तुम्हाला तयार करायचा आहे. कणकेचा दिवा तुम्हाला करणं शक्य नसेल तर तुम्ही मातीची पंती घेतली तरीसुद्धा चालेल. यानंतर ना या दिव्यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूप जे आहे तर तेच घालायचं आहे. जर तुमच्याकडे शुद्ध गाईचं तूप नसेल तर मग तुम्ही तेल घालू शकता, परंतु प्रयत्न करा की या दिव्यामध्ये तुम्ही तूपच घालशाल. यानंतर ना या दिव्यामध्ये आपल्याला दुहेरी कापसाची वात लावायची आहे. ज्या साईडने आपण ही वात प्रज्वलित करणार आहे त्या साईडला थोडंसं कुंकू लावायचं आहे आणि ही वात तुम्हाला थोडीशी लालसर बनवायची आहे. यानंतर तुम्हाला एका वाटीमध्ये थोडीशी चणा डाळ जी आहे तर ती घ्यायची आहे, ज्याला आपण हरभरा डाळ देखील म्हणत असतो. तर ती डाळ आणि हा दिवा घ्यायचा आहे आणि ह्या वस्तू घेऊन तुमच्या घराजवळ जिथे कुठे औदुंबर वृक्ष असेल, ज्याला आपण उंबराचं झाड देखील म्हणतो, तर त्या वृक्षापाशी जायचं आहे. तिथेही चण्याची डाळ तुम्हाला खाली ठेवायची आहे आणि त्यावरती हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून ठेवायचा आहे. यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त हा मंत्र तीन वेळा म्हणायचा आहे आणि या वृक्षाला अकरा किंवा एकवीस, एक्कावन्न या संख्येमुळे तुम्हाला प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घालत असताना दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करायचा आहे किंवा श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप देखील तुम्ही करू शकता. यानंतर वृक्षाखाली तुम्हाला मांडी घालून बसायचं आहे. दोन्ही हात जोडून दत्त गुरूंचा नामस्मरण करायचं आहे. तुमच्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होण्यासाठी प्रार्थना करायच्या आहेत. ज्या काही इच्छा आहेत तर त्या पूर्ण होण्यासाठी मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायच्या आहेत. बघा, या औदुंबर वृक्षामध्ये साक्षात दत्त निवास करतात. या वृक्षाला अतिशय पवित्र वृक्ष म्हणून ओळखले जाते. एकवीस गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊली दत्तांनी साधना केली आहे आणि या औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष असं म्हणतात, कारण प्रभू विष्णूंनी स्वतः या औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळे येतील आणि जो व्यक्ती या झाडाचे पूजन भक्तीने करेल त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. आणि म्हणून आपला हा उपाय देखील अगदी श्रद्धेने मनोभावे करायचा आहे, याचं फळ तुम्हाला नक्कीच प्राप्त होईल. आता पहा, बऱ्याच जणांच्या घराजवळ हे उंबराचं झाड जे आहे तर ते नसतं. शक्यतो औदुंबर वृक्ष हे जिथे स्वामींचं केंद्र आहे किंवा दत्तांचा मठ आहे तर त्याच्या बाहेरच आपल्याला बघायला मिळते आणि काही काहींच्या घरासमोर देखील असते. तर त्यांनी शक्य असेल हा दिवा तिथेच लावा, परंतु ज्यांना शक्य नाही तर अशांनी हा दिवा आपल्या देवघरामध्ये दत्तांचा फोटो असेल, मूर्ती असेल तर त्याच्या समोर लावायचा आहे किंवा स्वामींचा फोटो असेल, मूर्ती असेल तर त्यांच्यासमोर लावला तरीसुद्धा चालेल. आता हा दिवा जर तुम्ही औदुंबर वृक्षाखाली लावला तर तो दिवा, ती चणाडाळ तुम्हाला पुन्हा घरी आणण्याची गरज नाही. पण घरामध्ये जर हा दिवा तुम्ही लावणार असेल तर ती चणाडाळ दुसऱ्या दिवशी तुम्हाला गाईला किंवा पक्ष्यांना खाऊ घालायची आहेत आणि जो दिवा असणार आहे कणकेचा तर तो एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन ठेवा. मातीची पंती असेल तर ती तुम्ही स्वच्छ करून वापरू शकता. त्याचबरोबर आजच्या दिवसभरामध्ये जर तुम्हाला शक्य झालं तर आवर्जून थोडासा रवा जो असतो ना तो रवा घ्यायचा आहे, गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. या दोन्ही वस्तू तुम्हाला थोड्याशा भाजून घ्यायच्या आहेत आणि यानंतर हा रवा घेऊन तुम्हाला औदुंबर वृक्षापाशी जायचा आहे आणि त्या झाडाखाली तुम्हाला हा रवा जो आहे तर तो टाकायचा आहे. बघा, औदुंबर वृक्षाखाली काळ्या मुंग्या ह्या खूप जास्त प्रमाणामध्ये बघायला मिळतात आणि जिथे काळ्या मुंग्या दिसतात तिथे धनप्राप्ती होते, धन येण्याचे मार्ग मोकळे होतात. आणि या दिवशी जेव्हा आपण असा हा रवा, असं हे पीठ जेव्हा मुंग्यांना खाऊ घालतो तेव्हा अखंड लक्ष्मी प्राप्ती आणि धनप्राप्ती होत असते. आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळत असते. आयुष्यातील अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या देखील दूर होतात. आणि जेव्हा आपण हे मुंग्यांना खायला ठेवतो तेव्हा बघा आपल्या हातून खूप मोठं पुण्य घडत असतं आणि या पुण्याचं फळ इतकं मिळतं की ते आपण मोजू देखील शकत नाही. तर अशा पद्धतीने हा एक उपाय तुम्हाला आज संध्याकाळी औदुंबर पंचमीच्या दिवशी करायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.